ओ काका, काका माझ्या गाडीत पेट्रोल टाका. One side king of king. यार माका बघताय सगळी टुकली पिन टुकली पोरा. तर आपण आता जात आहोत गली गली में, गली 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 में. गण
कसं असतं माहिती आहे, लहान पोराक जर सांगला बाबा भाजतला थंय तरी तर तो मुद्दाम मुद्दाम जायत राहतो तसा मानकुटेत हसून तुटला.
हे कार्य सिद्धीस नेण्यास मी खूप हे आहे.
जेव्हा माझे नवीन व्हिडिओ मी टाकलेला आहे तेव्हा जसं तुम्ही सपोर्ट दाखवलेला आहे तसंच सपोर्ट तुम्ही आता पण दाखवा.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असं आपल्या चॅनलवर ज्याचं की नाव असं कोकणी पिस्टन. आणि बऱ्याच दिवसांनी आपण पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होतो. तुम्ही बघू शकताय यार, खूप दिवसांनी करतोय, वेगळं वाटतं काहीतरी. तर आजच्या ब्लॉगमध्ये थोडी सर्दी पण आहे, थोडं आवाज असो नाकात बोलल्यावर येतलो. तर आज आपण जातलो रबाळेक. रबाळेक गणेशने नवीन रूम घेतली आहे, थंय फक्त गॅस जोडूचा. आम्ही शेगडी वगैरे घेऊन ठेवलेली, त्याचं आता कनेक्शन करूचा, सिलेंडर घेऊचा नवीन. चला तर मग बघूया, तुम्ही पण एन्जॉय करा आमच्यासोबत आमची मजा मस्ती. भेटूया आता गाडीत.
तर मित्रांनो बरेच दिवस झाले, बरेच दिवस काय, कदाचित तीन महिन्यानंतर मी हो व्हिडिओ शूट तीन महिन्यानंतर मी हो व्हिडिओ शूट करतोय. थांबत नाही, टेका घेतात, हँडलर बसा घेतात वरते. गाडी जंप मारले, जंप. थांब थांब, ते ऍक्सेस आणि बुर्गमन वाले ऐकतच नाही. तर यार खूप दिवसांनी माईक कनेक्ट केलं. मी अगोदर चेक करू असतं की तो चालू हा कशा कंडिशन मध्ये हा. तो माईक जो सेटअप केलेला हा हेल्मेटमध्ये तो तसंच मी वापरी होता, तीन महिने तो तसंच पडान होतो. आता मी तो कनेक्ट करून रबाळ्यापर्यंत जातोय. जर रेकॉर्ड नाही झाला तर आपला चॉ होता चॉ. जागो भगवान धरती पर आ चुके हैं. अरे वा, उई, उई, उई. काय करतोय मी? ह्यो petrol pump best best in class, गर्दी नसता, परत एकदम शांतपणे काम करणारे कामगार, मजा मस्ती. आपल्या गाडीसाठी साठचा पेट्रोल म्हणजे आई चंद्रावर जाईल, चंद्रावर. ओ काका, काका माझ्या गाडीत पेट्रोल टाका.
हम्म. आता आपण रॉंग साईडने जाणार. भाऊ बेकार धूळ किटाळ. ओ हो, वड्डे वड्डे टायर. तर सालाबाद प्रमाणे आपण येलो सोनापूरच्या सिग्नलवर. चल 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 चल. दिल में जो बात है कह दूं, do you really feel the way I do? Love you सनम, बीत जाए ना ये पल, चाहते कहे. अरे बाबा, काय परिस्थिती इली, चिनके बांधून ठेवल्या ना. उसको परिस्थिती नहीं, जुगाड बोलते, जुगाड. चल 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 चल. चल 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 चल. तर मित्रांनो, जर तुमका माझी रायडिंग आवडत असाल तर एक थम्स अप. दिल में जो बात है कह दूं, do you really feel the way I do? Love you सनम, बीत जाए ना ये पल, चाहते कहे इस पल को जी ले चल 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 चल. आ, राक्षस इकडे पण राक्षस, लाडाचं पाखरू. तर मी काय होत आहे, हा चाहते कहे इस पल को जी ले चल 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 चल. महिना भाऊ गेला ना तर आपण अशी घासतो अशी घासतो, आपल्या स्वतः झोपाक टाइम मिळणार. त्यामुळे आपण व्हिडिओ वगैरे पण काय बनवत नाही, कायच नाही. अरे अरे काका खारो नाही. मित्रांनो, मला कमेंट करून सांगा की मी ह्या गाडीन आपल्या सिंधुदुर्गापर्यंतचा प्रवास करू शकतोय की नाही. तर मी तर करू शकतोय, गाडी पण करू शकता. मी का विचारलं हे प्रश्न? माका बऱ्याच जणांनी सांगितलं की नाही जमाचा, की नाही होत असं शक्य, कंटाळतलंय, दमतलंय, त्रास होतो खूप. आपल्या ब्लू सोबत कसला त्रास होणार आपल्याला?
या ब्रिजवर येणार एकदम हायवे रायडरचीच फील येतात. ते ही कुठली गाडी? तर बाबा इंडिकेटर दिलाय ना, पण जाणार नाही तडे. ओके, ताई उभ्या. सायकल सायकल मारी सोनारी सायकल. हा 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 ही फिलिंग फक्त एका रायडरलाच समजा शकता. नको नको ब्लू, जरा थांब, खड्डे बिड्डे होत लिहिलं ना, वाचतो बाबा, दिसणार नाही. हा काय, आपकी झलक सबसे अलग. अरे वा, thank you. तर मित्रांनो, welcome to Airoli. आपण आता ऐरोली असं या आपल्या लेफ्ट साईडला असं आंबेडकर भवन. हा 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 काय हे खड्डे का? मीच पुढे आलो, कडे कडे नाही गेलो असतो. ही ही सगळ्यात ना बॅड, एकदम वर्स्ट फिलिंग हा. साईडीसून त्या साईडीसून रस्तो हा, ते गाडी जाताना बघतोय मी, पण मी हकडे इलय. अरे ऐसा ना करते, जातली का आपली गाडी? अरे आरामात. One side king of king, तो खतरनाक हा जी टी ए मुंबई. चल चल चल. अरे भाई, ह्या काय करून राहिला नाही मध्ये? चल, असे मी चालाय नाही ना नॉर्मली, पण आता सध्या आपण रायडर हो ना, आर पार जातलंय कोण आडिओ येईल तर. तर आपण आता आलेलो आहोत गणेशच्या एरियामध्ये. ए जाऊ दे मरे. ए तळवली गाव, ती गणेशच्या एंट्री गेट आहे. हा तुला रिक्षावाला कसं थांबतो नाही, कारण त्याका आजूबाजूचा दिसणार नाही. आपले ती चौकोनी आरसो हा, त्याच्या बाहेर काय बघूच नाही.
ये ये. तर आपण दिलेलं असो गणेश ह्याच एरियात राहता. मी आता व्हिडिओ बंद करतोय होय. नंतर गॅस वगैरे घेऊन झालो, गणेशा कॉल करून झालो का आपला व्हिडिओ चालूच असतो. तर जी राईट साईडला व्हाईट कलरची कमानी आहे तिकडे आपलं गणेश होता. आणि इकडचाच आपल्या एक सिलेंडर घ्यायचं समोरच्या साईड. भावाशी आपण बाहेरच बोलूया. तर मित्रांनो बघू शकता, ह्यो मी, ही आपली ब्लूई आणि जी समोर कमानी दिसतात आहे ना आपल्या भावाची एंट्री होतली. या थोडं सावळे दिलेलं आहे हडे. हे रिक्षात बसा काय, कोण आरडाचे नाही ना? नाही, ही गाडी गावात जाऊ शकणार नाही. ही अडबीड लागलं काय? थोडा काम असं करूचा का केल्यानंतर एकदम अरे गावात जाऊ उडत जातले मी गावात. माका असं वाटत होतं की आपलो माईक वगैरे काम नाही करता काय करता. तर आता मी चेक केलंय, आपली जी मेहनत आहे ते मित्रांनो फुकट नाही जात. एकदम प्रॉपर क्रिस्टल क्लिअर मध्ये साऊंड रेकॉर्ड झालेला. वाऱ्याचो एक थेंब पण ऐका घेणार नाही यार. माका बघतोय सगळे टुकली पिन टुकली पोरा. अरे ह्यो रवलो काय गणो यार. हा तर मित्रांनो शनिवारी आपलो चेस्ट माउंट येतोला. चेस्ट माउंट इल्यार तुमका इथून नाही इथून व्ह्यू भेटतलो एकदम प्रॉपर. होय भाई, हे बघ गाडी बघा काय हा ॲनिमल ॲम्ब्युलन्स. तर मित्रांनो ह्यो आपलो आता तो रबाळ्यातलो गणेश कडे गेलो कड्या.
यो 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 यो
ह्यो आपला आता रबाळ्यातलो गणेश. गेल्या व्हिडिओ मध्ये आपलो भांडूप मधलो गणेश होतो. तर हा बघा मित्रांनो गण्याची मेस टेस्ट एकदम बेस्ट हा, एकदम प्रॉपर घराकडे घराकडचं जेवण असतं तसा. मी कदाचित माझी दाढ चालू होता ती पण एक आणि दोन नाही तिसरी होता चालू वरती दुखता जरा जरा.
करून घे रे.
करू कसं टाइम मिळत नाही हा. विचारत गेलो चालू केलंय ते मेसेज वाजायला लागले कणकाना.
वेळ वेळ काढायचा.
ह्या आपल्याकडनं नवीन घेऊचा लागला, फुकटचो पैसो गेला. माझ्या घराकडे होता आणि ह्या मेन ह्या मेन कारण ह्याच्यासाठी मी ह्याच घेऊन ये होतं, पण मी तर विसरलोय. घाला काय शिव्या घालूचे होते घाला माका. आपलो भाऊ सिलेंडर मनापासून चेक करता खालसून वरसून. कर्जुआई मंदिर. हे गण्यात मकर संक्रांत हा?
हो आज आहे.
होय होत काय रे तुझी गल्ली? त्या दिवशी बघितलं तर ह्या दुकान बंद होता. तर आपण आता जात आहोत गली गली में, गली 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 में, गण्याच्या गली में, गली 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 में. ताईने गाडी लावली आणि खडे आता राईट की लेफ्ट?
अरे लाईट
असो असो पोचलोय मी.
या अचानक माझ्या जमून गेले.
राई रेप राई रेप काय क्या गुंडा बनेगा तू. गाडी जातली जरा सर्व करू गाडी. तो ड्रेस येऊक नाही मग आपल्या बरोबर. तर आपण आलो. चल मेरे बाहुबली.
Welcome to Jurassic Park.
ह्या आपला गण्याचा जुरासिक पार्क. उहू, हे बघा गण्याचा काळा घोडा.
या बघा काय ब्रो, ही काय असते? ओ my God, ही छपरीगिरी पेटणार नाही मरे. आहा हा, बघितलंय काय? लाईटीत काय मच्छरी मारते तू?
अरे नाही, लॅपटॉपच्या कीबोर्डला हे करू वगैरे करू.
ऐकलात काय? तर ह्यो असा ह्या लाईटचा उपयोग. हे भाई, एका तीन मोड. हो हो, हा हा हा, हे बघा काय. Let's go guys. काय तो गण्या जी टी ए मुंबई काय बोलतो तो? One side king of king. बघू शकता मित्रांनो, गाड्यान अफाट खर्च केलेला आपल्या संसारासाठी.
गबरवशील तर बरा होय.
खाबड. अरे भाई तो होला मग. अरे चालू ते खय वायर खय टाकलेली. क्या पाईप बनेगा रे तू भाई? ते असा ना त्याने प्रॉपर होल मारलेलो. ते
माका आता डाऊट येता रे, कारण तो हे जाणार नाही, तो वळवळणार नाही.
वळवळणार ना. ए भाई, टाईट पण नाही.
धर बांध त्याका.
कदाचित तुका बदलूच येतो लोक मग आपल्या पोट आहे.
अरे पण तुझी गाठ मारलं ते माका सांग,
काय सांगू तुका,
अडकाची नाही ती आतमध्ये.
आडाकाची हा पण फक्त आपल्या तोंड इल्याशी मतलब आडाकानी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सगळे उपद्व्याप करत आहोत. आपला स्क्रूड्रायव्हर जसं मी तुमका सांगले, एक स्क्रूड्रायव्हर मी घरी विसरले आणि एक स्क्रूड्रायव्हर आता मी गाडीत खाली विसरले. गणेश भाई उतरून गेला असणार. बघा पोट्टे काम करायले.
तो विषय असा, हे बघा, तुझो पाय बा आपल्या ह्या ओलातनं काढून इकडून बाहेर काढूचा. जराशासाठी राहता, जराशासाठी अडकलो तो फिरत नाही. बघू आता आपण स्क्रूड्रायव्हरने त्याका पिळून पिळून काढतलो. आता स्क्रूड्रायव्हर आपल्याकडे गेला.
दाखवू ह्या सैला
हा, एवढं इझिली का
काय लढाई
नाही होता बाई का पूर्ण
थांब ना गाड्या. आमचं एक सैनिक आमचा दारात पडलो. रेस्ट घे आता, थांब जरा, रेस्ट घे, रेस्ट.
तर टाकलंय ना विद्युत.
होय रे.
ओ एक्झॅक्टली एक्झॅक्टली
वन टू three
संपलं वाटतं या.
तोडून टाक.
तर मित्रांनो असे आपले असं ते कुरापती चालू,
पॉवर बीट्स प्रिसिजन, चुकीचा बोललाय.
आमका माहिती नाही
प्रिसिजन बीट्स पॉवर
म्हणजे काय
म्हणजे जर तू सटीक हे केलंय ना, सटीक वार केलंय तर तू पॉवरला पण मागे टाकू शकते असा.
घुसायला. होय
चाल गेला बे
साल जाता ना, नवीन आहे ना आता, सालही नवीन आहे. वा वा वा, हे आता धुताना वांदे झाले तुझे डाव्या आता.
आता सोड रे.
चाहते कहे इस पल को
ए ती ही जर क्लिप टाकले बीप टाक त्याच्यात, नाही तर पूर्ण टाकशील अशी.
कसले बी धुचे वांदे झाले वांदे झाले वांदे झाले.
हे करताय लहू खून.
ते बघ कधी पण ह्यात याचे धरायचे नाही.
इतकं वेळ तर करू होत तेव्हा माका सांग ना, आता झालं तेव्हा सांगत मेल्या.
तर कसं असतं माहिती आहे, लहान पोराक जर सांगला बाबा भाजतला थंय तरी तर तो मुद्दाम मुद्दाम जायत राहतो, तसा आहे तुझा आता. त्यामुळे आता कसं आता परत करताना शिस्तीत करते याला माझ्या लागा फक्त होय म्हण, मी चालू थांब चालू केलं ना आता केलं.
चालू नाही करू. अरे तो नाही होत नाही.
फ्लाय. अशा प्रकारे आजचा काम आपला सक्सेसफुल झालेला. आणि गाड्यान थोडं उद्योग पण करून घेतलेला. थोडा रक्त तरी द्यायचा असता.
हे रक्त दिल्याशिवाय स्वातंत्र्य मिळत नाही.
हम्म. चालेल, ते वाकडी ठेवले गाण्या. ह्यो जेवण करतलो, ह्यो संसार करतो. ह्यो बघा बघा, मोठ्या बर्नरवर छोटा भांडा ठेवून फुल गॅस केला ना.
हे करते बोलतानाच.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग कसं वाटलो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय करू नये. स्पॉट पर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणजे तुमका खरंच आवडलेलो दिसता. ह्यो काय विषय मला समजत नाही, व्हाईट का पडला ह्यो दिसता काय, काय विषय समजत नाही. खरं तर मी जेव्हा हेल्मेट लावतोय ना तर इकडे क्रॅश होता, ह्या साईडला, ह्या साईडला क्रॅश होता, मग इकडे स्क्रॅच वगैरे पडावे जसे की पडलेत दिसतं. पण या असा का होला झाला होला असा का झाला असा का झाला असा कशाक झाला?
असं का झालं?
हे भाई जेवण वाढ, भूक लागली, माझी जीभ खडे पण फिरता. आपण एन स्क्वेअर मधून एन स्क्वेअर थाळी आणलेली आहे, चिकन थाळी. बघू आता काय काय दिले ना.
हे नीट झाल्या
तर आत्ताच गणेश रेडकर नावाचं एक चॅनल पण आहे, त्याका पण तुम्ही फॉलो करा.
तो
ए, मोडला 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 टूटी गयो.
एवढे
चला तर मग ह्यो व्हिडिओ हयच एंड करूया. आता आम्ही जेवतो, या परत जोडतोय आणि मग तुमका परत या सांगतोय काय झालं आता.
गोष्ट.
बघू शकताय बघा, दिसता काय त्यात, ह्या मानकुटेत हयसून तुटला. तर मित्रांनो आपण या पार्सल मागवलेलं आहे, बघू शकताय.
थांब थांब, चांगलं अरेंज अरेंज करू देत ते का.
ही सगळी थाळी या, तीन चपाते, सुका चिकन रस्सो, हे काय म्हणते चिरोटे.
लिंबू.
चला तर मग आता आम्ही जेवतो. किती वाजलेत बघू शकता, सव्वा तीन वाजलेत. तू किती वाजता जेवते नॉर्मली?
दोन अडीच,
माझं पण हेच टाइम आहे, तीन सव्वा तीन चार.
दोन अडीच तीन कधीतरी. आम्हास जरा शेजाऱ्यांची मदत घ्यावी लागते ह्या कार्यास. आम्ही हे विद्युत पवन यंत्र लावत आहोत.
लॉक करता तो.
त्वं किम करोती तत्पश्चात.
चला तर मग मित्रांनो घबरा. चला तर मग मित्रांनो आता वाजले साडेपाच, आता घरात जाऊचो टाइम.
चला तर मैत्री मित्र
आणि घरात जा उलटं लायते उलटा लायते उलटो लायते. हा घरात जाता जाता आता आपण फॅन घेऊन इलेलो आहोत गणेशच्या रूमवर.
It's not a fan, it's a विद्युत पवन यंत्र. तू गौतम माझ्यासोबत जर रोज राहिलंय ना तर तुका अनलिमिटेड कॉन्टेंट भेटता तुका, मनोरंजनात्मक चित्रफिती.
चल मग मी जातोय.
हो का?
आणि आता विषय असो हा, आपण एक रिस्क घेऊन आता तो ब्लॉग बनवतलो, कारण की आपला जो माउंट आहे तो तुटलेला बघू शकताय.
असे अवजड शब्दाचा तू वापर.
ए ए घबरे चुप आता घबरे. हे तुम्ही बघू शकताय आपण फेविक्विक लावलेला. पण वर कसं लायतलंय बघ, काहीतरी सांभाळून लाय काय तर.
चिंता नसावी. हे कार्य सिद्धीस नेण्यास मी खूप हे आहे.
चल मी जातोय साल्या. चला भेटू आता गाडीवर.
पुढे जाऊ मित्रांनो, टू ट्वेंटी बघा एकदम क्लास. हे ग्राफिक्स कंपनीचे कदाचित त्यांनी मारून घेतल्या ना. चला तर मग बघू लगा आता काय बघू भेटा. बाबू ऐसर असंच लावलं.
गोळा करून घेतात.
गणेश गल्ली गल्ली. ते आता आपल्या कदाचित ट्राफिक भेटत भेटतात का भेटतात ना. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे आपण आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो. आपले आता पहिल्यासारखे व्ह्यू वगैरे त्याला काय माहिती नाही, पण तुम्ही तसंच सपोर्ट दाखवा जसं की तुम्ही अगोदर दाखवत होता जेव्हा माझे नवीन व्हिडिओ. तुम्ही तसंच सपोर्ट दाखवा जसं की तुम्ही अगोदर दाखवत होता जेव्हा माझे नवीन व्हिडिओ. एक मिनिट हा, जेव्हा माझे नवीन व्हिडिओ मी टाकलेलो आहे तेव्हा जसं तुम्ही सपोर्ट दाखवलेला आहे तसंच सपोर्ट तुम्ही आता पण दाखवा. बर्गमन आणि एक्सेस वाल्यांका असं वाटतं की त्यांका असं मागचं ताकद नाही भाई, ते जे कटबीट मारीत जातात ना, जसं की एका चाकावरच चालवतात गाडी. चच्चा ऐसा नाही घुसते चच्चा. अरे यार मी माझी बॅग विसरले, काय अखंड माणूस असाय ना मी. अरे भाई माका मधी येऊक दिया, मधी येऊक दिया, ह्यो रस्तो खराब हा. ओके, ते दोन्ही साईड बर्गमन वाले.
तुझा आवाज येता काय? अरे भाई, अकोईपर्यंत ट्रॅफिक लागला बघा. कदाचित सिग्नल तर नसताना कोणतरी गचाकलो असतो मध्ये. काय गरज. यमराज, यमराज आम्हाला जायला द्या. यमराज, यमराज आणि राक्षस भेटला का जाऊ? <laughs> ऐसा ही निकल जाता हूँ मैं. महाकाल सोबत जाऊया आपण. ए ए ए ए ए ए B C D. तर मित्रांनो, तुमचा एकदा स्वागत असा आपल्या चॅनलमध्ये. म्हणजे कसं खूप वेळ झाला ना, मग म्हटलं परत एकदा स्वागत करूया. त्याच्यात काही काही अखंड माणूस मध्ये असतले ना, त्यांका लेफ्ट साईडला जावचा असतला, तो बरोबर लुक लुक लेफ्ट वालो. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग असा तो असं काय प्लॅनिंग करून बनवलेलो नाही होतो. एकदम असा काय म्हणतात ना, एक काय कसं सांगू तुमका, बरेच दिवस झाले ब्लॉग बनवूक भेटणार नाही. डायरेक्ट मोबाईल उचललो, म्हटलं गाण्याकडे जायचा, छोटं ते छोटं ब्लॉग आपण बनवून टाकूया असा मला ब्लॉग चालू केलो. म्हटलं काही ना तरी सुरुवात जावं होईना. एक बंद पडलेलं, जो एक ब्रेक लागलेलो, काही ना तरी सुरुवात जावं होई म्हटलं, असं म्हणत केलं एक जबरदस्त ब्लॉग. आणि त्याच्यात पण आता मी सकाळचे दुपारचे उपद्व्याप करून येऊ काय म्हणतात चेस्ट माउंट आता तो मोडून टाकलो. तूच भारी, तूच भारी लागला. मित्रांनो, आपल्या पुढे जी बाईक चालताना ती कुठली हा तुम्ही कमेंट मध्ये सांगा. बघा दिसता का, कदाचित दिसत असेल तुमका.
काका बघतात आपल्या, तुमका दिसतात काय काय माहिती. आणि बघला आपल्या पहिला, पहिले हसले आणि आता लाजतात ते. असो ला ते काय घेऊन जातात रिक्षाचा सांगाडा प्रयोगशाळेत आणल्याने वाटतं. तर तर सगळेच रिक्षा, रिक्षात रिक्षा, रिक्षात रिक्षा. तो तो रिक्षा वालो बघ, रिक्षा वालो बघ. असं वाटत असतं ही रिक्षा अशी बोंबलेच्या देठापासून आरडत ह्यो चढाव मारता. हे सालाबाद प्रमाणे ट्रॅफिक झालेला असता. ए भाई काय अडकले या रिक्षावाल्यात आणि वॅगनरवाल्यात. तर मग मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब तर तुम्ही करताल असत, माका विश्वास हा तुमच्यावर, नो डाऊट. हा बाबा नो, आता मकरसंक्रांत हा, सध्या पतंग उडवचे दिवस चालू आहेत, त्यामुळे टू व्हीलरवाले जरा सांभाळून, मान कापान जाईल तुमची. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मग ह्यो व्हिडिओ मी आहे एंड करतो.